हा, 90,000ला बांधले हे बैल.
बरोबर.
हे बैल 90,000ला बांधले. फक्त ते म्हणता 90,000ला एक आणि 2,000 आम्हाला कमी द्या.
दाताला कसे जोडे? बरोबर.
बरोबर बरोबर.
आलं का लक्षात? हे बैल 90,000ला आम्ही बांधले.
हो हो.
तुम्हाला नाम बोलो.
नाम बोला आपण.
नमस्कार, मी
नमस्कार.
नमस्कार.
स्वरा पार्वती जोगी. आम्ही आलोय धुळ्यावरून.
हो.
धुळ्याहून.
आम्ही बैल घेतलेले, आता इथं चाळीसगावला विकतोय अन्वर शेठकडं. यांचं
बरोबर.
बरोबर.
खूप ऐकलं होतं नाव.
बरोबर.
हो
इन्स्टाला पण त्यांना बघितलं होतं मी काल, व्हिडिओ
हो.
हो हो.
बघितले होते. त्यांचं लाईक फॉलोअर जास्त आहे आणि ते कुणाला फसवत नाही, म्हणून मी यांच्या नावाखाली इकडे आले.
बरोबर. बरं.
बरोबर बरोबर.
आणि मी बी पहिला बांधून घेतले.
हो हो.
बरोबर.
15 तारखेला पैसे द्यायचे त्यांना.
असं आहे का?
हा,
बरं.
15 तारखेला
आज काही देत नाही.
बरोबर
15 तारखेला पूर्ण पैसे देऊ त्यांना, काही विषय नाही.
पूर्ण पैसे द्यायचे.
भरोसा बडी चीज रहती करके मैं उनके हवाले करके जा रही.
सबसे बडा भरोसे वाली चीज
बरोबर.
बरोबर बरोबर.
है ते. माझ्या नावावर. तुम्हाला भी नाम बोलो ना.
मैं चांदणी पार्वती जोगी, चाळीसगावला राहते. हे आमच्या यायचं नाव ऐकून आली.
हो हो.
याच्याकडे यायला 90,000 रुपये दिले.
हो.
हो हो.
याच्याकडून आम्हाला काय घ्यायचं आहे?
15 तारखेला.
टेन्शन.
88,000 आम्ही 15 तारखेला घेईल.
हा, 88,000.
बरोबर.
बरोबर बरोबर
रुपये.
कसा आहे व्यवहार वगैरे, कसा आहे यांचा व्यवहार वगैरे कसा आहे?
हा? व्यवहार त्यांचा ऐकूनच मी आली.
म्हणजे सोशल मीडियाला यांचे कंटिन्यू व्हिडिओ वगैरे असतात, भरोश्यावर तुम्ही आलेले आहेत.
आम्हाला काय माहित नव्हतं. सोशल मीडियावर बघितलं परवा काल.
बरोबर
हो हो.
गौरव नावाचा माझा मित्र आहे एक धुळ्याचा, त्याचं बघून मी यांना मला ते लिस्ट पाठवलं, मेन्शन केलं त्यांचं व्हिडिओचं.
बरोबर. हो हो. बरोबर. हो हो.
मग मी ते बघून यांच्याकडे आले, चॅनलच्या माध्यमातून
चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलेले आहेत.
बरोबर.
आले बस.
बरोबर. ही जोडी तुम्ही दिलेली आता 15 दिवसामध्ये
आणि हे कोणाला फसवत नाही हे मला 100% माहित आहे, म्हणूनच मी अन्वर शेटकडे
ते 15 तारखेला पैसे देणार.
15 तारखेला देणार आहेत
आले
15 तारखेला.
पैसे.
बैल घेऊन.
हे बैल आहे त्यांचे.
हो.
हे बैल आहे का?
नाही, जोडी पण चांगली त्यांचीवाली, एक नंबर जोडी, संपूर्ण
हा, ही जोडी त्यांची.
तर बघा मित्रांनो.
कामाला चालू आहे ती जोड पण.
हा,
संपूर्ण कामाला चालू आहे.
आपल्या नावावर आले, आपण त्यांनी सांगितलं, येताच त्यांनी दावणीला बैल बांधून दिले.
वापस नाही.
हा,
शेडे बैल बांधून घ्या आणि आम्हाला एवढे पैसे देऊन टाका.
बरोबर.
आपण बी ऐकलं आणि बैल बांधून टाकले.
आपण ही जोडी कुठून खरेदी केली होती आपण?
मान्य ना तुम्हाला?
कुठून खरेदी केली होती जोड?
चाळीसगाव मधूनच खरेदी केली आम्ही.
बरोबर.
हा,
आणि विकायचं कारण काय नेमकं?
चाळीसगाव मधूनच खरेदी केली.
ते माणसं नाही त्यांचे.
विकायचे बघा सांगते, आमची शेती आहे,
असं आहे का? हो हो.
बरं
आमचे दोन मंदिर आहे.
बरोबर.
बरं
वहिनीकडे आहे की दोन मंदिर आहे, काळूबाईचं यल्लमाचं.
बरोबर.
बरं
आणि आम्ही हौस खाती हे बैल घेतलेले
जोडी घेतली.
घेतले ते हाऊससाठी.
बरं.
शेतामध्ये काम करतील म्हणून, पण तो सालदार आमचा निघून गेला.
बरोबर.
निघून गेला.
मग बैलांचं काय काम नाही,
म्हणजे पाहणारे कोणी नव्हते बैल
बरं
पाहणारे कोण होतं, मग आम्हाला विकायचे.
काय नाही कोण. आम्ही फक्त बसूनच बैला पोचले घरी.
विकायला. किती खरेदी केली होती आपण चाळीसगाव मध्ये?
इथूनच केले, जिपूपासून घेतले ते
आम्ही हा इथून
ते विषय सोडा,
बैल आपण.
हो हो हो.
ते जाऊ दे आता.
बरोबर.
तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना?
हो.
बैल दिले ना,
विश्वास आहे म्हणूनच आम्ही आलो.
बरं बरं.
विश्वासावर आले, विश्वासाचा घात होणार
नाही.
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 बरोबर.
15 तारखेला त्यांना पूर्ण पैसेच देऊ.
बरोबर आहे.
बरं बरं.
आहे. हा, चला ठीक आहे. आता त्यांना हात लावा आणि दिल्या घरी सुखी राहा सांगा आता. बस बघा किती गरीब बैल आहे आणि गरीब याच्यावर बैल घेतलेले आपण.
हा, मग माणसं आम्ही चारा पाणी आम्ही केलं ना बैलाचं.
गरीब बैल आहे म्हणून आपण घेतले.
बरोबर.
ए चला सुनील, आपल्या दावणीला बांधा बैल तिकडे
तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
माझं नाव स्वरा पार्वती जोगी.
घ्या. चला.
इन्स्टाला पण अकाउंट तेच आहे, स्वरा पार्वती जोगी.
स्वरा पार्वती. बरं.
बरोबर.
मेन्शन करा मला हा व्हिडिओ.
ठीक.
हो, चालेल चालेल.
हा मोबाईल धुळे.
समजाव तुम्ही.
आता जोड्या दावणीला आज कमीत कमी 30-32 बैल आहे.
नमस्कार.
30-32 बैल आहे का? बरं बरं.
कामाची
हा
हां हां.
पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची असेल बैलांची तर आपल्या
हां हां.
हा.
दावणीला अवेलेबल आहे.
बरं बरं.
आजचा बाजार कसा आहे 24 मेचा?
आजचा बाजार जरा गार आहे.
हा,
हां हां.
हा, माल आपल्याकडे स्टॉक फुल राहतो,
माल भरपूर आहे, स्टॉक फुल आहे,
बरोबर.
कंटिन्यू फुल राहतो, बाजार असो नसो.
गिराईक कमी आहे पावसामुळे.
हा, गिरेक जरा कमी आहे,
गिरे कमी आहे जरा पावसामुळे. बरोबर.
हा हा
सध्या लग्न सीझन पण भरपूर आहेत.
पुढच्या हप्त्याला गिरेक फुल राहणार आहे.
हा,
हा हा
आणि भारी बैल या हप्त्याला कमी होते आपल्याजवळ,
बरोबर
बरोबर बरोबर.
पण कामाचे बैल संपूर्ण आहे आपल्या दावणीवर.
बरोबर बरोबर.
ही जोड आहे बघा, सहा सहा जाते,
ही जोड आहे.
सहा सहा दाती ही जोडी, पूर्ण गॅरंटी आहे जोडीची.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे, पूर्ण टोटल.
टोटल
गावरानकडे आहे.
निम्मे पैसे द्यायचे, निम्मे हाकलून द्यायचे,
हाकलून पैसे वगैरे राहणार आहे जोडीचे.
बरोबर.
अर्धे पैसे देऊन हाकलून पैसे द्यायचे.
हो,
बरं बरं.
बैलांची किंमत सांगायला 1,11,000 रुपये,
1,11,000.
1.11 सांगायला आहे,
1,05,000 ला आपल्याला द्यायची.
देऊन टाकायचे आपल्याला
आणि
1.5 ला द्यायची
1,05,000
ही पण
आपल्याला.
पर्यंत.
किंमत सांगायची आहे,
हो,
हा हा
व्यवहारामध्ये आपण 100% कमी जास्त
करून
कमी जास्त करून घेऊ.
करणार आहे.
बरोबर. जोड्या मस्त आहेत ना औषध.
बरोबर.
जोड्या एकच नंबर आहे, गरीब लई आहे आणि सहा सात दात आहे,
एकच नंबर मोठ्या मोठ्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो.
सहा सहा बरोबर.
सहा सहा अरे वा,
फक्त सहा सहा दात आहे.
बरोबर.
बघा
बैलांना माप बघा, गरीब पण भरपूर आहे, पूर्ण गॅरंटी आपण घेणार आहे,
एक नंबर आहे. भरपूर गरीब आहे.
फुल मापाचे बैल आहे.
पूर्ण गॅरंटी.
या जोडीची काय किंमत आहे?
या जोडीची किंमत सांगायला आपण सांगतोय 90 95, पण आपल्याला 85,000 रुपयाला द्यायची.
90 95 95 सांगायचे. हा हा
85,000 द्यायची.
85 ला.
85 ला देऊन टाकायची.
हे पण सहा आहे,
हे पण सहा सहा दाती का?
सहा सहाच आहे का?
हे पण चालू आहे गाड्या वखराला,
अरे वा, गाडी
गाड्या वखराला चालू आहे.
हे पण सहा आहे.
ओकेलाच.
हे पण सहा सहा आहे.
हे पण सहा सहा.
यांची काय किंमत?
यांची पण सांगायला आपण ते 90 आणि 95 काही सांगतोय, 80,000ला द्यायचे.
बरं, 80,000ला देऊन टाकायचे.
80ला आपल्याला द्यायची.
हे बी लई झाले, 80 सांगायचे,
बरं,
बरं बरं.
व्यवहारात अजून कमी जास्त करू. यांची पण गॅरंटी आपण टोटल घेणार आहे.
कमी जास्त करू.
टोटल
टोटल गॅरंटी राहील आपल्याकडून,
सहा आहे हे पण,
फुल गॅरंटी असणार एकदम.
सहा सहा आहे आणि गाडा वखर कंप्लीट आहे.
फुल गॅरंटीचे बैल आहे.
हे फक्त गाड्याला चालू आहे,
बघा मित्रांनो तुम्ही, हे गाड्याला चालू आहे.
बरं, हे गाड्याला चालू आहे.
दोन दोन दाते,
दोन दोन दाती.
दोन दोन दात
यांचे सांगायला 75 आणि 80 आणि काही आहे,
सांगायला 75
75 80 फक्त.
बरोबर.
71,000 रुपयाला आपल्याला फायनल.
71,000 देऊ आपण.
71ला आपल्याला द्यायला टाकायचे.
71ला देऊन टाकणार.
आणि याच्यात बी कमी जास्त होईल
कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त करू आपण.
बघा मित्रांनो, 100% कमी जास्त होईल.
100%. हे बघा, दोन दोन दात, एक आता इकडचा आधाच आहे, इकडचा दोन दात आहे.
दोन दोन दाती वासर.
हा हा एक
आता दोन दात.
या वासराचे सांगायला आपण सांगतोय 51,000 रुपये एकाचे,
आदात एक दोन दाती आहे. बघा 51 सांगायला
51,000 रुपये सिंगलचे
हा या सफेदचे
हा,
सफेदचे आणि बाजूचे.
याचे 51,000 रुपये इकडच्याचे सांगायचे पांढऱ्याची,
आदत आहे एकच नंबर, आणि याचे 41 सांगतोय.
बरोबर
41,000.
आणि तिकडच्याची 41,000 रुपये सांगायला आहे.
आणि व्यवहारात आपण कमी जास्त 100%.
100% कमी जास्त.
व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होईल.
हा पूर्ण गॅरंटीचा बैल आहे, कामाला हाकलून घ्यायचा आणि मग 2 दिवसात पैसे द्यायचे बैलाचे.
आपण पूर्ण गॅरंटीचा बैल आहे, सर्व कामाला चालू आहे. 2 दिवस हाकलून पैसे वगैरे.
आपण सांगायला या बैलाचे सांगतोय 65 70 काही पण, पण 55,000 रुपयाला फायनल द्यायचं,
बरोबर.
तर बघा
55ला देऊन टाका.
पूर्ण गॅरंटी द्यायची आणि 55 मध्ये द्यायचा बैल,
मित्रांनो, माप बघा बैलाचं,
बरोबर.
पूर्ण गॅरंटी.
55,000ला फायनल होणार आहे.
पण जोड आहे बघा, फुल कामाची ही बी. या जोडीची किंमत आपण स्क्रीनशॉट मारल्यावर सांगणार आहे. आपण बैल आपला आहे.
तर बघा मित्रांनो, ही जोड खरेदी करायची असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि शेबाज शेटला पाठवा. आता हे बघा मित्रांनो, इकडं वासर आलेली आहे.
या वासरांचा व्यवहार झालेला आहे, काहीतरी किती झाला होता अण्णा?
दोन कमी 60ला.
2 कमी 60 व्यवहार
2 कमी 60ला.
2 कमी 60 मध्ये हा व्यवहार झालेला आहे.
झाला.
बघा मित्रांनो, या वासरांचा 2 कमी 60 मध्ये व्यवहार झालेला आहे.
27ला मागणी झाली युट्यूबला आपल्याला
27ला मागणी झालेली आहे.
हा हा
27ला मागणी झालेली आहे.
हे वासरू आपल्याला 31,000 रुपयाला फायनल द्यायचा, आपला पसंत फायनल 31.
31ला देऊन टाकायचं.
31,000ला फायनल द्यायचे.
ते बी सहा दाते, सहा दाते दोघं.
हे पण सहा सहा दाती आहे.
त्या वासरांचे सांगायला आपण सांगतोय 85 आणि 81, पण
हा हा,
85 81
71,000 रुपयाला फायनल.
71,000ला आपल्याला फायनल द्यायची, फायनल होईल.
फायनल. आणि कामाचे बैल घ्यायचे तर इकडे आहे बघा, छोटे बैल, बुलेट राजा,
बुलेट राजा
तर बघा मित्रांनो, बुलेट राजा आहे, छोटे बैल आहे, शेती कामाचे बैल आहे,
गरीबी हटाव आले आपल्याकडे. हा,
गरीब हटाव, कुठं बी हाकलायचे.
कुठे बी हाकलायचे
कुठेही हाकलायचे.
हा,
हा हा
नाही, वावरातच हाकलायचे.
एकदम गरीब म्हणजे कुठं बी हाकला बा, गाड्याला वाकराला कुठे बी.
गाडीला बघायला कुठे जा, तिघ बैल
एकदम गॅरंटीचे तिघ बैल.
ठीक आहे बैल.
आहे का?
हा, एका मालकाकडून गेले आपण.
हा हा, कंटिन्यू होते आता.
असं आहे का?
हा, यांचा पण स्क्रीनशॉट मारा आणि व्हॉट्सअप वरती पाठवा, कॉल करा.
काय सांगताय? हा. नगाची काय किंमत आहे?
सांगायला काही नाही सांगायचं, फक्त एक गरीब शेतकऱ्याला द्यायचे आपल्याला.
बरोबर. द्यायचे का स्वस्तात?
हा, ही जोड आहे, हा एकटा आहे.
हा, ही जोड आहे.
हा हा करता ते हे पूर्ण झाले दोघं.
हा, हा सिंगल आहे, जोड आहे.
बरोबर.
हा हा करता ते हे दोघं पूर्ण झाले दाताला.
हे पूर्ण झालेले आहे. हा करतात ते.
स्क्रीनशॉट मारा आणि व्हॉट्सअप. आता कामाचे दिवस आहे, सर्व बैल आपल्या जाऊन.
तर बघा मित्रांनो, आज अन्वर शेठच्या दावणीला 10-12 बैल आहेत, म्हणजे 15-20 आहेत तशी. इकडं 10-15 बैल इकडं दावणीला बांधलेली, पुढं बाकीचे बैल बांधलेले. तर नेहमी तुम्हाला अन्वर शेठच्या दावणीला कधी बैल मिळतील. आता हे बैल बघा तुम्ही, फुल झुपणीचे बैल आहे, चालू आहे सर्व कामाला. इकडं पण एक जोड बघा तुम्ही. आता यांची किंमत कसं आहे तुम्हाला अगोदर आता सांगितलेली, तुम्हाला परत आपण जोड्या दाखवून देतोय. आता बघा मित्रांनो, हे वासरं आहे, हे बैलगाडीला चालू आहे वासरं. इकडं पण बघा तुम्ही एक जोड आहे, याची इकडच्याची 51,000 रुपये सांगायची. तर यांची जी आहे तुम्हाला पण आता व्हिडिओमध्ये अगोदर किंमत वगैरे सांगितलेली, पण परत तुम्हाला पण एकदा परत दाखवून देतोय की व्यवस्थित तुम्हाला दिसणार आहेत जोड्या वगैरे. हे बघा, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता इकडे पण काही वस्त्र बांधलेली आहे, वस्त्र दिलेली आहे.
नंबर 1 आहे ना.
आदत आहे मित्रांनो.
25-26ला मागितला गेला मित्रांनो, आपल्याला 35च्या वरती द्यायचा आहे तो.
25ला मागणी झाली.
तर क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटी.
देऊन टाकायचा आपल्याला तो. हो.
व्यापारी आहे ना, कमाल.
अडू नका.